नमस्कार, Dharmaveer या चॅनेलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे देव पंचायतन पूजा पद्धती. देव पंचायतन पूजा पद्धतीचे जनक आदि शंकराचार्य मानले जातात. आदि शंकराचार्यांनी ही पूजा पद्धती भारतातल्या प्रत्येक हिंदूसाठी, प्रत्येक सनातन धर्मीय व्यक्तीसाठी निर्माण केलेली आहे. अर्थात ही पूजा पद्धती वेगळी आहे असा याचा अर्थ नाही किंवा वेदांपासून ही फटकून असलेली एक वेगळ्या पद्धतीची विचारसरणी असा याचा अर्थ नाहीये. आपल्या संस्कृतीमध्ये किंवा आपल्या धर्मशास्त्रामध्ये हे जगत पंचमहाभूतांचं बनलं आहे असं मानलं जातं. ही पंचमहाभूते कोणती? तर आकाशतत्व, जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि पृथ्वीतत्व या पाच तत्वांचं संपूर्ण जगत बनलेलं आहे. अर्थात जगतातील प्रत्येक स्थूल आणि सूक्ष्म घटक, प्रत्येक चर आणि अचर घटक या पंचमहाभूतांचा बनलेला आहे. या पंचमहाभूतांच्या ऐक्यामधूनच संपूर्ण जगत आकाराला आलंय आणि या पंचमहाभूतांच्या ऐक्यातूनच हे जगत सुचालित आहे. त्यामुळे या पाचही महाभूतांचं पूजन कुठल्या ना कुठल्या मार्गाने करणं आणि त्यांच्या प्रती कृतज्ञ राहणं हे मानव म्हणून आपलं कर्तव्य आहे. ही विचारसरणी वेदपूर्व काळापासून आपल्या देशामध्ये अस्तित्वात होती आणि आपल्याकडच्या सर्व परंपरा, कर्मकांड त्या दृष्टीनेच गुंफलं गेलं होतं. पुढे कालांतराने ब्रह्मतत्वाची जी वेगवेगळी कार्य आहेत त्या कार्यानुरूप ईश्वराच्या स्वरूपाची कल्पना झाली. ब्रह्मतत्वाची पाच कार्य कोणती? तर उत्पत्ती, स्थिती, लय, तिरोधान आणि अनुग्रह. या या पाच कार्यांच्या अनुरूप वेगवेगळे देव निर्माण झाले. त्या वेगवेगळ्या देवांची उपासना सुरू झाली. त्याच्यामधून वेगवेगळे संप्रदाय आकाराला आले आणि मग या सर्व संप्रदायांमध्ये एक संघर्ष पेटला की माझा देव तुझ्या देवापेक्षा अधिक श्रेष्ठ आहे. हा संघर्ष हा संघर्ष इतका मोठ्या पातळीवरती पेटला की भांडणं, मारामाऱ्या, वादावादी याच्या पुढे जाऊन युद्ध घडलेले आहे. आपापल्या संप्रदायाच्या विचारांचा प्रसार करणारी पुराणं रचली गेलेली आहेत, लीला ग्रंथ रचले गेलेले आहेत. सुरुवातीला केवळ आपापल्या संप्रदायाचा प्रचार हा हेतू होता. त्यानंतर मग आपल्या संप्रदायाचा प्रचार करता करता अन्य चार संप्रदायांचा तिरस्कार किंवा त्यांना न्यून लेखणारं लेखन सुद्धा भरपूर घडलेलं आहे. हा जो सगळा मतमतांतरांचा गलबला निर्माण झालेला होता त्याचा परिणाम धर्माला ग्लानी आली होती.
आणि ही ग्लानी आल्यामुळे जैन मत आणि बौद्ध मताने सनातन धर्माची मोठ्या प्रमाणामध्ये पिछेहाट सुरू केली होती. जैन मताला आणि बौद्ध मताला राजाश्रय मिळायला सुरुवात झाला होता आणि या पाचही संप्रदायांमधली भांडणं आवरता आवरत नव्हती. हे पाच संप्रदाय कोणते? सूर्य, अर्थात सूर्याची उपासना करणारे, सूर्यालाच ईश्वर मानणारे सूर्योपासक. गणेशाला शब्द शब्द ब्रह्माला किंवा अक्षर ब्रह्माला, ओंकार स्वरूप गणेशाला परमब्रह्म मानणारे ते गाणपत्य. शक्तीला परमस्वरूप, सर्वव्यापी शक्ती असं समजणारे, शक्तीचीच उपासना करणारे ते शाक्त. शिव हा निर्गुण ब्रह्म आहे, तो सगळ्या जगताचं कारण आहे, तो सगळ्या जगाचा स्वामी आहे, तो महादेव आहे, या भावनेतून शिवाची उपासना करणारे ते शैव. आणि विष्णूलाच सर्वश्रेष्ठ समजणारे, विष्णूच हा जगताचा पालनहार आहे, विष्णू हा जगतातील प्रत्येक दुष्टांचा संहार करतो आणि सज्जनांचं रक्षण करतो, हा विचार असणारी वैष्णव ही एक सांप्रदायिक विचारसरणी. या पाच संप्रदायांचं मिळून पंचायतन झालं. हे पाचही संप्रदाय आपापसामध्ये भांडत होते. आदिशंकराचार्यांनी पाचही संप्रदायाच्या धर्ममार्तंडांशी शास्त्रार्थ करून त्यांना शास्त्रार्थात पराभूत करून त्यांना अद्वैताचा सिद्धांत स्वीकारण्यास भाग पाडलं. आणि मग या पाचही मुख्य संप्रदायांचं मतैक्य व्हावं म्हणून देव पंचायतन पूजा पद्धती आपल्या समाजाला प्रदान केली. <coughs> देव पंचायतनमध्ये तुमच्या घरातील नित्यपूजेमध्ये हे पाच देव असले पाहिजे किंवा या पाच देवांचे अवतार असले पाहिजे असं अनिवार्य केलं गेलं. म्हणजे तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या घरामध्ये सूर्याचं एक स्वरूप, शक्तीचं एक स्वरूप, शिवाचं एक स्वरूप, गणेशाचं एक स्वरूप, विष्णूचं एक स्वरूप असणं आणि त्याची आपण नित्य उपासना करणं हे आपल्याला बंधनकारक झालं. सूर्य हा दृश्यमान देव आहे, त्याचं आपल्याला रोज दर्शन होतं, त्यामुळे सूर्याची प्रतिमा बऱ्याचदा देवपंचायतांमध्ये घरामध्ये पूजली जात नाही. पण ही ज्या वेळेला पूजली जात नव्हती त्यावेळेला परिस्थिती अशी होती की रोज लोक सकाळी स्नान करायला नदीवर जायची आणि नदीवर जाऊन ती सूर्याला अर्घ्य प्रदान करायची. आजच्या परंपरेत आपल्याकडनं ते साधत नाही, त्यामुळे आपल्याला जर आपल्या घरातलं देवपंचायतन शुद्ध करायचं असेल तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक सूर्यप्रतिमा पण आणून ठेवली पाहिजे. देवघरामध्ये तीन इंचापेक्षा अधिक उंची नसलेली धातूची ही पाच देवांची स्वरूप, शिव, शक्ती, सूर्य, गणेश आणि विष्णू.
<coughs> हे आहे तुमचं देवपंचायतन. आता याच्यामध्ये सांप्रदायिक भेदानुसार तुम्ही जर वैष्णव असाल तर विष्णू हा तुमचा मूळ कुलपुरुष झाला, त्याचं शक्तितत्व लक्ष्मी, मग लक्ष्मी नारायण हे तुमच्या देवपंचायतनातील प्रमुख देव झाले. तुम्ही शैव असाल तर शिवशक्ती हे तुमच्या पंचायतनमधले मुख्य देव झाले. तुम्ही गणेशाचे उपासक असाल तर गणेश हा मुख्य देव झाला. तुम्ही सूर्याचे उपासक असाल तर सूर्यनारायण हा तुमच्या देवघरातला मुख्य देव झाला. आणि तुम्ही शिवाचे उपासक असाल तर शिव हा तुमच्या देवघरातला मुख्य देव झाला. तर हा मुख्य देव आहे, बाकीचे चार गौण देव आहेत आणि अशा पाच देवांचं मिळून तुमचं पंचायतन तयार झालंय. या पंचायतनाची पूजा प्रत्येक हिंदूंनी आपल्या देवघरामध्ये नित्य करावी असा आपल्या शास्त्रांचा दंडक आहे. देव पंचायतनच्या जोडीला आपण अन्नपूर्णेची एक मूर्ती ठेवत असतो, जी घरात येणारी सून घेऊन येत असते. त्याशिवाय शंख आणि घंटा असते. तुमची कुलस्वामिनी किंवा तुमचा कुलदेव हा या पंचायतनापैकीच एक तत्व आहे. त्यामुळे तुमच्या घराची जी कुलस्वामिनी असेल त्या कुलस्वामिनीची मूर्ती तुम्ही शक्तितत्व म्हणून देवपंचायतनात ठेवायची, ते तुमचं शक्ती पं शक्ती पंचायतन झालं. तुमच्याकडे जर शिव उपासनाची परंपरा असेल तर तुम्ही शैव पंचायतन कराल. तुम्ही विष्णू उपासक असाल तर तुमचं वैष्णव पंचायतन असेल. तुम्ही गणेश असा उपासक असाल तर तुमचं गाणपत्य पंचायतन असेल. सूर्योपासक असाल तर तुमचं सूर्य उपासक पंचायतन असेल. तर तुमच्या कुळाची जी परंपरा आहे त्या परंपरेनुसार कुलस्वामिनी आणि अन्य चार देव, जोडीला शंख, घंटा आणि अन्नपूर्णा देवी हे तुमच्या देवघरातल्या नित्यपूजेमध्ये अनिवार्य असणारे घटक आहेत. यापैकी एकही घटक तुमच्या पूजेमध्ये नसेल तर त्याची मूर्ती कोणत्याही धातूची आणि तीन इंचापेक्षा अधिक उंच नसलेली मूर्ती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये समाविष्ट करणं, नित्यपूजेमध्ये समाविष्ट करणं अनिवार्य आहे. <coughs> या जोडीला आपल्या देवघरात बऱ्याचदा दोन दोन मूर्ती असतात एकेका देवाच्या, तर अशा वेळेला एका मूर्तीचं विसर्जन करणं सुद्धा अनिवार्य आहे. आता अन्नपूर्णेच्या संदर्भात प्राचीन काळात असा दंडक होता की लग्न करून येणारी जी सून असेल ती येताना तिच्या घरून अन्नपूर्णा घेऊन यायची. काही ठिकाणी अन्नपूर्णा आणि बालकृष्ण हे दोन्ही देव ती तिच्या घरून घेऊन यायची. मग नवीन सुनेनी बालकृष्ण आणि अन्नपूर्णा आणल्यानंतर आत्ता देवघरात असलेल्या सासूच्या अन्नपूर्णेचं आणि बालकृष्णाचं विसर्जन केलं जावं असा आपल्याकडे शास्त्रीय दंडक होता आणि त्याचं पालन केलं जात होतं.
आता सासूनी आणलेल्या अन्नपूर्णेचं आणि सासूनी आणलेल्या बालकृष्णाचं विसर्जन का करायचं? तर सासूला हे समजायला पाहिजे की आता मी सुनेकडे घराचा चार्ज दिला आहे, घराची अन्नपूर्णा आता माझी सून आहे आणि त्यामुळे मी माझ्या माहेरून आणलेल्या अन्नपूर्णेचं विसर्जन करते आहे. आचार्यांनी हा विचार आजपासून चोवीसशे वर्षांपूर्वी मांडला होता आणि तो विचार जर तुम्ही आजच्या काळात जरी लागू करायचं ठरवलं तर आपल्या बऱ्याचशा प्रापंचिक समस्या निर्माण होण्यापूर्वी संपू शकतात. देवपंचायतन पूजेचं हे मूळ स्वरूप आहे, गाभा स्वरूप आहे. पाच देव हीच पाच तत्व आहेत, पाच देव हीच पंचमहाभूत आहेत, पाच देव हेच ब्रह्मतत्वाची पाच कार्य आहेत, त्याला दिलेलं मूर्त स्वरूप आहे आणि ते आपल्या देवघरात रोज पूजा करणं हे हिंदू म्हणून आपलं कर्तव्य आहे. धन्यवाद.